Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये खूपच हेल्दी असा पोह्यांचा चिवडा करणार आहोत आणि तो देखील खूपच कमी मसाल्यांमध्ये आणि आपल्याला हवे ते साहित्य आपण यामध्ये घालू शकता. तर रेसिपी खूप साधी सोपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर मी इथे 2 वाटी पातळ पोहे घेतले आहेत. तुम्हाला जर कुठल्याही घरातील कपाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने इथे मेजरमेंट करून घेऊ शकता. आणि 1 वाटी इथं मी जाड पोहे घेतले आहेत. तर या पोह्यांना आपण सर्वात अगोदर स्वच्छ करून घेऊयात. तर इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्यामध्ये आपण चाळण ठेवून या पातळ पोह्यांना अगोदर चाळून घेऊयात. तर यामध्ये काळी कचरा किंवा बारीक खडे देखील असू शकतात. तर इथे पातळ पोहे चाळून झालेली आहे आणि किती सर्व डस्ट यामध्ये निघालेला आहे. आता जाड पोहे देखील आपण अगदी व्यवस्थित चाळून आणि निवडून घेऊयात. तर हे दोन्ही पोहे आपल्याला वेगवेगळे ठेवायचे आहेत. आता हे जाड पोहे देखील मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता या पोह्यांना आपण साईडला ठेवू आणि कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. कढई थंडच आहे. अगोदर आपल्याला हे तेल सर्व कढईला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल सर्व साईडनी कढईमध्ये फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपले पोहे सर्व साईडनी अगदी व्यवस्थित भाजले जातात आणि खमंग अशी तयार होतात. तर आता गॅसची फ्लेम मी चालू करत आहे आणि कढई अगदी व्यवस्थित आपल्याला इथे गरम करून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली, तेलही गरम झालं की आता यामध्ये आपण अगोदर पातळ पोहे घालून घेऊ. आपल्याला जाड पोहे आणि पातळ पोहे एकत्र न भाजता हे वेगवेगळे भाजायचे आहेत, कारण पातळ पोहे लवकर भाजले जातात. तर इथे बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटापर्यंत हे खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी कमी तेलामध्ये आपण हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आहेत. इथे बघू शकता खूप गरम आहे, परंतु तुम्हाला मी इथे दाखवत आहे अगदी छान कुरकुरीत असे तयार झाले आहे. आता हे काढून घेतले की 1 ते 1.5 पळी तेल घालायचं आणि हे जाड पोहे देखील आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवलेली आहे आणि हे देखील 2 ते 3 मिनिटांमध्ये अगदी छान कुरकुरीत तयार झाले आहे. आता आपण यामध्ये हळद घातलेली नाही म्हणून हे यामध्ये पाव चमचा मी हळद पावडर घातली आहे. आणि आता दोन्ही पोहे आपण एकत्र केले तरी देखील चालतात. तर आता हे अगदी व्यवस्थित कलर येईपर्यंत आपल्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे अगदी छान लाईट येलो कलर आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित खमंग कुरकुरीत तयार झालेली आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेतले आहे आणि परत कढईमध्ये 2 ते 3 पळी तेल घातलं आणि यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. आणि या शेंगदाण्यांना आपण आता अगदी लो फ्लेमवर अगदी खमंग लालसर रंग येईपर्यंत छान तळून घेऊयात. फार जास्त देखील लाल करू नका, नाहीतर ते कडवट देखील लागू शकतात. तर 2 मिनिटांमध्येच इथे हे खमंग तयार झालेले आहेत. आता इथे आपण डाळवे घेतलेले आहेत. ह्या डाळव्यांना देखील आपण अगदी मस्त खमंग सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच ह्या देखील खमंग कुरकुरीत अशा तळल्या जातात. तर आता ह्या देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी छान साधी सोपी रेसिपी आहे. ह्या होळीला तुम्ही नक्की करून बघा. आता ह्या डाळव्या देखील काढून घेतल्या की मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. 4 ते 5 बदाम आणि 4 ते 5 काजूंच्या इथं मी मध्यभागापासून काप करून घेतलेले आहेत. हे 1 ते 1.5 मिनिटापर्यंत छान तळून घेतले की यामध्ये थोडेसे बेदाणे देखील घालणार आहे. आणि बेदाणे फार जास्त फ्राय नका करू, फक्त 20 ते 30 सेकंदापर्यंतच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि लगेच आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता इथे मी मक्का पोहे देखील घेतलेले आहेत. तर हे आपण थोडे थोडे करूनच तेलामध्ये तळून घेऊयात, कारण इथे मी फार जास्त तेलाचा वापर न करता थोड्या थोड्या तेलामध्येच आपण हे अगदी छान कुरकुरीत असे तळून घेऊयात. तर आता इथे सर्व आपले मका पोहे देखील तळून झालेले आहेत. तर आपण आता हे चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि इथे बघू शकता इथे खूप जास्त तेल आहे, म्हणून आपण आता हे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल ठेवू आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपण मखाणे घेतले आहे. आणि हे मखाणे खूप जास्त पौष्टिक असतात, त्यामुळे आपला चिवडा देखील खूपच पौष्टिक होणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी देखील चालेल. 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे मखाणे आपले अगदी छान कुरकुरीत असे करून घेतले आहेत. तर आता इथे गॅसची फ्लेम देखील मी मंदच ठेवलेली आहे आणि अगदी छान खमंग कुरकुरीत मखाणे आपले भाजून तयार आहेत. आता इथे मी खूप सगळा कढीपत्ता घेतला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि कढीपत्त्याला अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये कढीपत्ता आपला छान क्रिस्पी असा तयार झालेला आहे. बघू शकता हाताने चुरा केला की लगेच चुरा होत आहे. तर आता हा देखील आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि इथे मी खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतलेले आहे, यामुळे देखील आपल्या चिवड्याला खूपच मस्त अशी चव येते. तर याला 2 ते 3 मिनिटे आपण खमंग असं तळून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया. तर इथे सोनेरी रंगावर मी हे खोबरं देखील छान पातळ असं भाजून घेतलं आहे. अगदी मस्त कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. सर्व साहित्य आता इथे आपलं भाजून किंवा तळून तयार आहे. तर आता इथे आपण एक मोठं ताट घेऊया, त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मोठं ताट घेतलं म्हणजे आपल्याला चिवडा देखील अगदी व्यवस्थित मिक्स करता येणार आहे. तर सर्वात अगोदर यामध्ये आपण तळून किंवा भाजून ठेवलेली पोहे घालून घेऊयात आणि अगदी व्यवस्थित पसरवून घेऊयात. तर आता यावरती आपण सर्व एक एक करून साहित्य ॲड करूयात. तर तळून ठेवलेली शेंगदाणे आपण सर्वप्रथम घालूयात. तुम्ही या चिवड्यामध्ये अगदी तुमच्या मनानुसार कुठलंही साहित्य ॲड करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण भाजून किंवा तळून ठेवलेले मक्का पोहे घालूयात, भाजून ठेवलेले मखाणे देखील घालूयात. आता इथे अगदी कुरकुरीत झालेला कढीपत्ता आपल्याला हाताने असा कुस्करून घालायचा आहे, म्हणजे आपल्या चिवड्याला अगदी छान असा कढीपत्त्याचा फ्लेवर येतो. आणि आपण डाळ्या ज्या भाजून किंवा तळून ठेवलेल्या आहेत त्या देखील घालूयात. खमंग कुरकुरीत असं भाजून ठेवलेलं खोबरं देखील घातलेलं आहे. आणि तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कुठलेही घेऊ शकता किंवा स्किप केलं तरी देखील चालेल. तर आता हे सर्व आपलं तळलेलं साहित्य घालून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूयात.
चिवड्याला छान कलर येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे. त्याचबरोबर आता चिवडा इथे छान तिखट व्हावा म्हणून इथे मी 1 चमचा लाल तिखट पावडर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा भाजलेलं जिरा पावडर घालत आहे. पाव चमचा मिरपूड घालू, पाव चमचा आपण चाट मसाला देखील घालू आणि त्याचबरोबर इथे पाव चमचा आपण आमचूर पावडर देखील घालूयात. आणि इथे चवीनुसार मीठ घालून हा चिवडा आपल्याला अगदी अलगदपणे मिक्स करून घ्यायचा आहे, कारण हा पातळ पोह्यांचा चिवडा आहे आणि हाताने जर मिक्स केलं तर हे पोहे चुरा देखील होऊ शकतात. म्हणून मी इथे उलटणीच्या आणि झाऱ्याच्या साहाय्यानेच हा चिवडा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपले सर्व घातलेले मसाले अगदी व्यवस्थित सर्व साहित्याला लागले जातील. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहे. तर यामध्ये पिठी साखर घालायची राहिलेली आहे, म्हणून आपण 1 चमचा पिठी साखर आता यामध्ये घालू आणि अगदी व्यवस्थित अलगदपणे ही पण मिक्स करून घेऊयात. तर अगदी चटपटीत चविष्ट असा खट्टा मिठ्ठा चिवडा आपला इथे तयार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये चटपटीत विकत भेटतो त्यापेक्षाही टेस्टी असा चिवडा आपण इथे तयार केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. चला तर भेटूया नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त.